धनत्रयोदशीला महालक्ष्मी माता, कुबेर देवता आणि भगवान धन्वंतरी यांची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. दरवर्षी आश्विन महिन्यातील वद्य त्रयोदशी तिथीला धनत्रयोदशी साजरी केली जाते. या दिवशी पूजा कशी करावी, घेऊया सविस्तर माहिती. ब्रह्ममुहूर्तापूर्वी उठून स्नान करा आणि स्वच्छ कपडे परिधान करा. धनत्रयोदशीच्या दिवशी महालक्ष्मी माता आणि धन्वंतरी देवतेचीही पूजा करण्याचे महत्त्व आहे. चौरंगावर पिवळ्या रंगाचे वस्त्र अंथरावे, त्यावर स्वस्तिक काढा. चौरंगावर लक्ष्मी माता, भगवान धन्वंतरी आणि कुबेर देवतेची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करावी. तांदळावर दिवा ठेवून प्रज्वलित करावा. चौरंगावरील देवांना जल, हळद, कुंकू, फुले, फळं आणि मिठाई अर्पण करा. मंत्राचा जप करावा. आरती प्रार्थना करून प्रसादाचे वाटप करा. 18 ऑक्टोबर रोजी शनिवारी धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्तानंतर घरातील रोख रक्कम, कोणतेही मुठभर धान्य, नोटा, सोने चांदी यांचे यथाशक्ती पूजन अर्चन करावे. श्री लक्ष्मी देवींचे पूजन करून धणेगुळ एकत्रित करून नैवेद्य अर्पण करावा आणि घरातील मंडळींनाही हा प्रसाद द्यावा.